अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय श्वास वेदा आत्मरूपाय नमः. देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी जो. महायोगी पेटे तटे भीमरते वर पुंडलिकाय धातु मुनींद्र समागत तिष्ठ महानंद कंद परब्रह्मलिंग भजे पांडुरंग.
पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू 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 पांडुरंग करू प्रथम नमन.
तुझं पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपाद्वारे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुण करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. पंढरीच्या देवराया दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया, दंडवत तुझ्या पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझ्या पाया. आता माझी वाचा वर्ण तुझे गुणनाम, आईशी मज दे काही प्रेम कळा, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी. या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी
मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी ह्या वारकरी संताच्या. आज ह्या ठिकाणी बघून आनंद होत आहे. काय तर भगवंताच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने, संत सज्जनाच्या सहकार्याने नवे नवे सगळ्याच भाविकाच्या श्रमदानातून आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य असे भगवान परमात्मा पांडुरंग आज ह्या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. आणि त्या आपल्या आषाढी वारी निमित्ताने आज ह्या ठिकाणी ही सेवा माझ्या पांभराकडे आलेली आहे. कारण गेले मार्ग दावून आधी दयानिधी संत ते. आज ह्या ठिकाणी हा पाया रोवला असेल तर कोण? गवळी बाबा, सीताई, तसेच धनसराम बाबा, पंडित बाबा, नवे नवे सगळ्याच भाविकांनी या ठिकाणी हा पाया रवलेला आहे. म्हणून तुम्हा आम्हाला आज ह्या ठिकाणी परमात्मा पांडुरंगाचा दर्शन होत आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, परस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी घेण्यात आलेला अभंग जन जगमान्य असे असणारे वैराग्याची मूर्ती जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा ह्या ठिकाणी आज पाच चरणाचा अभंग घेतलेला आहे तुमचा मायबापाच्या सेवेसाठी. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज हे एकाहून एक बळी ठोके नामाच्या आरोळी. आणि म्हणून आपण भागाभागातून बघा, गावातील मंडळी तसेच आता गबापूरून आलेले, आमचे गुरुजी जयदरून आले, दुसरे गुरुजी नाशिकवरून आले, आयरे दादा कुठं येऊन आले. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. तसेच आमचे खडकून आले. मी हनुमान जयंतीची पत्रिका घेऊन आलो होतो, तिथं रस्त्यावरच दिली. म्हटलं एक त्यांना कशामुळे वाटतं मंदिराला जावा, पण काही आले नाही. कारण कारण इथं नव्हे एकट्याचा खेळ म्हणून या खेळ जमला. हो, आणि म्हणून या ठिकाणी सगळे आता बघा गाणं कसे आहे, गंधर्वासारखे आहेत ते नाही, वाजवणारा सुद्धा काय चंद्र सूर्यासारखा आहे, ऐकणारे सुद्धा कसं आहे परीक्षित राजासारखे आहेत, मात्र सांगणारा शुक्राचार्य नाही. विठ्ठल हो, आणि म्हणून या ठिकाणी बघा इनेवाले आमचे चोपदार बाबा राग राहतेच पण, कारण हा एकट्या माणसाचा खेळ नाही, म्हणून या वेळ जमविला. आणि म्हणून हा सोहळा आज दिवसेंदिवस हा सोहळा हा काय महाराज म्हणतात लागून या पाया. पहिल्या चरणात काय म्हणतात, लागून या पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम. तुकाराम महाराज काय म्हणतात, बाबा हो तुमच्या पाया पडतो, दंडवत घालतो, काय लागून या पाया तुम्हाला विनंती करतो, काय करा हाताने टाळी मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. काय लागून या पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम. काय करा आणि टाळी वाजवा, मुखाने नाम स्मरण करा. आणि दुसऱ्या चरणात काय म्हणतात, हा सुख सोहळा स्वर्गात नाही, कारण हा सुखा सोहळा स्वर्गात सुद्धा नाही.
टाळी वाजवावी गुढी उभारावे, टाळी वाजवावी गुढी उभारावे, वाटई चालावे पंढरी, पंढरीचे वाटई चालावे पंढरी,
पंढरीचे वाटई चालावे पंढरी, पंढरीचे वाटई चालावे पंढरी. काय का टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटई चालावी पंढरीची, कारण हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा नाही. कारण दुसऱ्या चरणात म्हणतात हा सुख सोहळा स्वर्गी नाही. पुढं म्हणतात कृष्ण विष्णू हरे गोविंद गोपाळा, कारण भगवंत एकच आहे पण नावा किती आहेत, अनेक आहे. कृष्ण विष्णू हरे गोविंद गोपाळा, मार्ग हा परजाळ वैकुंठाचा. काय ते वैकुंठाला जायचं आहे मग हा मार्ग सरळ आहे संत म्हणतात. मग इथं काय कोणाला राखून ठेवला का? तिसऱ्या चरणा म्हणतात सकलासी येथे आहे अधिकार. तर सगळ्याच माणसाला सगळ्या जीवांना आहे काय, सकळासी येथे आहे अधिकार, कली उभे उद्धराया. सगळ्यांना गरीब श्रीमंत काही या ठिकाणी नाही. पंढरीचे लोक नाही अभिमान पाया पडती जन एकमेका. आणि म्हणून असा सगळ्या सला राखीव कुठं ठेवला नाही. मग शेवटी म्हणतात काय का तुकाराम महाराज शेवटी काय म्हणतात, तुका म्हणे नामा पाशीचारी मुक्ती आईशे बहुत ग्रंथी भोगी. काय का तुकाराम महाराज सांगतात का तुम्ही नाम जप करा, नाम जप केल्यानंतर चारही काय चारही मुक्ती तुम्हाला प्राप्त होतील. पण कशामुळं? नामामुळे. नाम चांगले चांगले नाम चांगले चांगले हो, आज या ठिकाणी बघा, कशाला जाता दूर बाबा, इथंच पंढरपूर. काय का हा परमात्मा आहे, पांडुरंग आहे, हा सुद्धा पंढरपुरातून आलेला आहे. ज्याला ज्याला नाही जमला, आता वारीला नाही जाता आला, पण या ठिकाणी तरी आपली वारी पूर्ण होते. कारण
पंढरीची वारी आहे माझे.
आहे माझ्या.